सातपूर येथील राधाकृष्ण नगरमध्ये राधाकृष्ण सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाच्या वतीनं कुंदकेश्वर मनोकामना शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन चोवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान करण्यात आलं होतं. सर्वप्रथम दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजेला पूजा, प्राणप्रतिष्ठा, कलश यात्रा, मंडळ स्थापना, पूजा अभिषेक, होम आरती, अधिवास स्थापन करण्यात आली. पंचवीस जानेवारी रोजी महाअभिषेक, मिरवणूक व शेवट अर्थात सव्वीस जानेवारी रोजी रुद्र अभिषेक. उपस्थित देणगीदार व मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर दुपारी बारा ते पाच दरम्यान अशोकनगर परिसरातील सर्व नागरिकांना महाप्रसादाचं देखील वाटप करण्यात आलं. शिवलिंग मंदिर उभारणी व परिसर सुशोभीकरण करण्यासाठी सातपूर शहरातील नागरिकांनी तसेच परिसरातील नागरिकांनी विविध कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी यांनी अनमोल असं सहकार्य केलं. चंद्रभानआप्पा सांगळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून राधाकृष्ण नगर परिसरात तसेच अशोकनगर परिसरात सामाजिक धार्मिक क्षेत्रात महत्त्वाचा वाटा घेतल्यामुळे कार्यक्रमावेळी परिसरातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांना राधाकृष्ण नगर तसेच अशोकनगर परिसराचं भूषण म्हणून घोषित केलं. यावेळी उपस्थित कार्यकर्ते तसंच नागरिकांनी घोषणा दिल्या. यानंतर इंद्रभान आप्पा सांगळे यांचा व परिसरातील नागरिकांनी नागरी सत्कार करून त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचा तसेच परिसरातील नागरिकांचा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रभान सांगळे यांनी आभार मानत मनोगत व्यक्त केलं. यावेळी मंदिराचे सर्व पदाधिकारी, राधाकृष्ण नगर, अशोकनगर परिसरातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग उपस्थित होता.
आपल्या मंदिराचं दसऱ्याला भूमिपूजन झालं आणि हे काम जे आहे हे आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेलं आहे. आणि या धार्मिक कार्यामध्ये ज्या ज्या सद्भक्तांनी आपलं मोलाचं योगदान केलं, आर्थिक, अन्नदान, श्रमदान, आणि त्याच्यातून ही सगळी वास्तू जी आहे उभी राहिलेली आहे. आपल्या परिसरामध्ये या मंदिराची स्थापना व्हावी अशी प्रामुख्यानं महिला भगिनींनी मागणी केली आणि त्या मागणीला एवढं मोठं स्वरूप प्राप्त होईल असं मलाही कधी वाटलं नव्हतं. आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं.
पैसे किती दिले याला किंमत नाही, परंतु या कार्यासाठी आपण खंबीरपणे माझ्याबरोबर उभे राहिलात म्हणूनच हे कार्य सिद्धीस गेलं. याही पुढे या मंदिराच्या अनेक वर्धापन दिवस असेल, प्रदोष असेल, महाशिवरात्र असेल, या सर्व धार्मिक कार्यासाठी आपण आपलं मोलाचं योगदान या ठिकाणी देणार याची मला खात्री पटलेली आहे. कारण दोन हजार चार साली राधाकृष्ण मंदिर आपण बनवलं, त्यावेळची परिस्थिती फार वेगळी होती. त्यावेळेस म्हणजे तुम्हाला आजही आमच्याकडे पावती बुक आहे, पाच रुपयाची पावती, अकरा रुपयाची पावती, ही अशी परिस्थिती त्यावेळेस होती. परंतु आज घरी न जाता सर्व भाविकांनी जो भेटेल त्याच्याकडे आपलं योगदान या ठिकाणी मंदिरासाठी दिलेलं आहे आणि त्याच्यातूनच खऱ्या अर्थानं हे माझं एकट्याचं किंवा मंडळाचं किंवा दहा पाच लोकांचं हे काम नाहीये, आपला त्याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणून या ठिकाणी या परिसरामध्ये विशेषतः आपल्या नगरामध्ये हे तरुण जे मुलं आहे त्यांनी सुद्धा या धर्मकार्यासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून ही मुलं माझ्याबरोबर उभी राहिली आणि या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं हे जे मंदिर आहे हे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.